दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी महान शिवभक्त बेडर कन्नप्पा यांच्या जयंतीनिमित्त बेरड बेडर रामोशी समाज नोकरदार समितीच्या माध्यमातून जिल्हा सांगली तासगाव आदित्य मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी समाजातील UPSC, MPSC उत्तीर्ण विद्यार्थी सन्मान सोहळा पार पडला. बेरड बेडर रामोशी समाजाची दुसरी नोकरदार परिषदही संपन्न झाली. या सोहळ्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नोकरदार वर्ग जमा झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात बेडर कन्नप्पा स्वराज्य निर्मितीत गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक व आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. समाजातील विविध समस्या या परिषदेच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, जसे की आरोग्य, शिक्षण, रोजगार या विषयावर प्रामुख्याने या परिषदेत भर देण्यात आला. जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यांच्या माध्यमातून युवकांना येणाऱ्या अडचणी समजून घेण्यात आल्या. तसेच समाज व्यवस्थेतील रामोशी, बेडर, बेरड यांचे स्थान याबद्दल मंथन झाले. समाजातील सुशिक्षित नोकरदार यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून विविध क्षेत्रातील आपल्या अनुभवाचा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी योगदान देण्यासाठी एकत्र येऊन प्रयत्नशील राहो असा आशावाद व्यक्त केला. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व नवनियुक्त अधिकारी वर्गाला पुढील प्रशासकीय सेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.